आहे. आता प्रगती पुस्तक हे कोणी काढलं होतं, कधी काढलं हे मला माहीत नव्हतं आणि म्हणून मी तेव्हाही असं म्हटलं होतं की मी जनतेचा सेवक म्हणून काम चांगलं केलेलं आहे आणि वेगवेगळ्या खात्याची जबाबदारीसुद्धा याच्यापूर्वी मी पार पाडलेली आहे आणि परत माझ्यावर विश्वास ठेवून आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी परत मला संधी दिलेली आहे. अजून परत या महाराष्ट्रामध्ये खरं तर चांगलं काम करण्याची संधी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथरावजी शिंदेसाहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात या ठिकाणी जे सरकार आहे त्या सरकारमध्ये मला जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी, जनतेचा विकासाचा एक अजेंडा घेऊन हे सरकार काम करणार आहे, त्याच्यामध्ये मी सुद्धा राहणार.
भोंडेकरांनी राजीनामा दिला गटनेते पक्षनेते पदाचा.
याबद्दल मला काही माहीत नाही. या संदर्भात माहिती घेऊन आम्ही सविस्तर सांगू शकतो.
नाराज आहे का? नाही, पण नाराज आहे का ते?